हे हाय फ्रेंड्स, खूप सारे लोक विचारतात, सर, म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करू की एस आय पी करू? तर मित्रांनो, तुम्हाला हे समजणं गरजेचं आहे की म्युच्युअल फंड कसं काम करताय आणि एस आय पीचा पर्पज काय. म्युच्युअल फंड हा एक प्रोडक्ट आहे ज्याच्या अंडरमध्ये S I P, H W P आणि एस टी पी नावाच्या कन्सेप्ट येतात. हे सगळे प्रोडक्ट म्युच्युअल फंडला अलाइन आहेत. म्युच्युअल फंड असा एक प्रोडक्ट आहे की ज्याच्यामध्ये व्हेरियस इन्व्हेस्टर्स एकत्र येऊन त्यांचा फंड एक फंड मॅनेजर मॅनेज करतात आणि तुमच्या पैशाला ग्रोथ करतात. पण ज्यांना एकदम पैसे देता येत नाहीये किंवा वन टाइम पैसे भरता येत नाहीये, त्या लोकांसाठी एस आय पी नावाची एक कन्सेप्ट काढली गेली, एक मेथड काढली गेली. त्या मेथडच्या अंडरमध्ये एक इन्व्हेस्टर पाचशे रुपयापासून ते मॅक्सिमम त्याला जसे परवडेल त्या पद्धतीने रेग्युलर बेसली इन्व्हेस्टमेंट करतो. एस आय पी मध्ये तुम्ही डेली बेसली सुद्धा इन्व्हेस्टमेंट करू शकता, वीकली बेस करू शकता, मंथली बेस करू शकता, क्वार्टरली बेस करू शकता. तर अशा व्हेरियस डायमेन्शन किंवा टाइमलाईन्सनुसार तुम्ही इन्व्हेस्टमेंट करता आणि त्यामुळे तुमचा पैसा रेग्युलर इंटरवलनी मार्केटमध्ये येतो आणि तो मार्केटनुसार ग्रो करतो. त्यामुळे मित्रांनो, एस आय पीची जर सुरुवात करायची असेल तर तुम्ही लवकरात लवकर सुरुवात करा, मार्केटची वाट बघत बसू नका. धन्यवाद.